कुपवाड शहराच्या मुख्य रस्त्यावर धुळीचे साम्राज्य पसरले असून वारकरी शिल्पावर धूळ माखली आहे. कुपवाड शहराच्या लक्ष्मी मंदिर ते कुपवाड MIDC कडे जाणाऱ्या रस्त्यावर धुळीचे कण पसरत असून त्यामुळे नागरिक, व्यापारी यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पाण्याच्या टाकीजवळ उभारण्यात आलेला वारकरी संप्रदायाचा दिंडीच्या शिल्पावर मोठी धूळ साचून राहिल्याचे दिसून येत आहे. नुकताच या शिल्पांचे उद्घाटन करण्यात आले होते. रस्त्याचे कामही सुरू असल्याने जड वाहने गेली की धूळ उडत आहे. कुपवाड शहराच्या मुख्य रस्त्यावर असलेल्या व्यापारी, नागरिक यांना धुळीचा सामना करावा लागत आहे. सध्या ऊस वाहतूक करणारी वाहने ये जा करत आहेत. जड वाहनामागून जाये करणाऱ्या वाहनधारकांना धुळीचा सामना करावा लागतोय. रस्त्यावर पाणी मारून धूळ रोखावी अशी मागणी होत असून धूळ रोखण्यासाठी मनपा प्रशासनाकडे उपाययोजना करण्याची मागणी माजी नगरसेवक शेठजी मोहिते यांनी केली आहे.
कुपवाड राहणार रहिवाशी. लक्ष्मीजवळ जे MIDC road आहे, हो रस्त्याचं काम चालू आहे आणि जे इथे मोर्चावर ते धुळा चालू आहे, धुळ्यानं दिसत नाही. मोर्चा ज्या काय आहे त्या ते रस्त्याचं काम लवकर चालू व्हावं आणि पूर्ण करून ते मोर्चा पूर्ण पॅक काचमध्ये झाले पाहिजे, हे नागरिकांची समज आहे.
धुळीमुळे अन्य काय आजार?
धुळीमुळे आणि सगळे दुकानदार, सगळे लोकांच्या नाका डोळ्यातने धूळ सगळा चाललेला आहे आणि माणूस दिसत नाही चाललेला. गाडी चालवलाय काय करायला, एवढं धूळ चालू आहे इथं.
कुपवाड मेन रस्त्यावरती वारकरी महाराज स्टॅच्यू पुतळा उभारण्यात आला आहे आणि या पुतळा उभारल्यामुळं या कुपवाडच्या सौंदर्यात एक चांगले भर पडलेले आहे. मात्र रस्त्याचं काम चालू असल्यामुळं सदरचा धुळा रहदारी जादा असल्यामुळं सगळ्याचा धुळा उडून त्या पुतळ्यावरती बसतोय. मी आरोग्य अधिकाऱ्यांना सूचना केली की सदरचे पुतळ्याची देखभाल, स्टॅच्यूची देखभाल, स्वच्छता वगैरे करून रोजच्या रोज स्वच्छता करा. त्या पद्धतीने ते स्वच्छता करतील. मात्र रस्ते उभे आहेत, एक खबरदारीचा उपाय म्हणून मी आता सध्या ते पुतळे झाकून परत रस्त्याचे एकदा डांबरी रस्त्याचे काम चालू झालं की परत ते आपण पुतळे उघडून त्या लोकांसाठी, जाणाऱ्यासाठी ते निसर्ग सौंदर्य जे चांगलं दिसतंय ते परत खुलं करण्यात येईल.